Satara जिल्ह्यात G B S चे चार संशयित रुग्ण, पंधरा वर्षाच्या आतील चार मुलांवर उपचार सुरू. साताऱ्यातील शासकीय रुग्णालयात दोन तर खासगी रुग्णालयात एक, तर कराडच्या कृष्णा रुग्णालयात एक. चारही मुलांची प्रकृती व्यवस्थित असल्याची आरोग्य अधिकाऱ्यांची माहिती. प्रयोगशाळेतील वैद्यकीय तपासणीनंतर जी बी एसचे निदान होणार स्पष्ट. एकूण चार रुग्णांपैकी दोन रुग्णांवर साताऱ्यातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एक रुग्ण खासगी रुग्णालयात, एक रुग्ण कराडच्या कृष्णा रुग्णालयात असल्याची माहिती समोर आली आहे. या चारही मुलांची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. प्रयोगशाळेतील वैद्यकीय तपासणीनंतर जी बी एसचे निदान स्पष्ट होईल. दूषित पाणी आणि अन्न यामुळे हा आजार होतो. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे जिल्हा आरोग्य अधिकारी महेश खलिपे यांनी म्हटले आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये चार ॲक्यूट प्रोग्रेसिव्ह ऑनसेट ऑफ विकनेसचे रुग्ण सापडलेले आहेत. ही सर्व लहान मुलं आहेत जी पंधरा वर्षाच्या आतली आहेत आणि ह्या चारही मुलांना आपण दोन मुलं शासकीय रुग्णालयात, एक खाजगी रुग्णालयात आणि एक Krishna institute of medical science Karad या ठिकाणी दाखल आहेत. ह्या चारही मुलांची प्रकृती सध्या चांगली आहे. त्यांच्या प्रयोगशाळा तपासण्या आणि वैद्यकीय तपासण्या सध्या चालू आहेत. त्या त्यांचा अंतिम निष्कर्ष आल्याशिवाय आपण हे रुग्ण जी बी एसचे आहेत असं म्हणू शकत नाही आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला त्याबाबत खात्रीनं बोलता येईल. आमचा नि नियमित ॲक्यूट फ्लासिड पॅरालिसिस म्हणजे अचानक येणारा लोळेपणाचा पंधरा वर्षाखालील मुलांचं सर्वेक्षण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर गाव पातळीवर चालू असतं. त्यातून सापडलेले हे चार रुग्ण आहेत आणि यांच्या वैद्यकीय तपासण्यानंतरच आपल्याला याबाबत हे नक्की रोगनिदान सांगता येईल.
सर, नेमकं ही लक्षणं कशा पद्धतीची असतात, ही नेमकं कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी याची?
यामध्ये सध्या जे आपल्याकडं जी बी एसचे रुग्ण पुण्यामध्ये आढळले त्यातलं बहुतांशी कारण आपल्याला दूषित पाणी पुरवठा असं दिसून येत आहे. तर आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की आपण दूषित पाणीपुरवठा आणि दूषित अन्न यामुळे होणाऱ्या आजारांसाठी ज्या सर्व प्रकारच्या काळजी घ्यायच्या आहेत त्या काळजी घेतल्यास आपल्याला या आजाराचा धोका संभवणे संभवत नाही. आणि त्याचबरोबर सध्या सातारा जिल्ह्यातील नागरिकांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता स्वतः ची काळजी घ्यावी. जर कुणाला अशी हातापायात अचानक येणारा लोळेपणा असा रुग्ण आढळला तर त्यांनी नजीकच्या शासकीय संस्थेशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना योग्य ते औषधोपचार देता येतील.
औषध उपचारानंतर हे रुग्ण बऱ्यापैकी कव्हर होतात का? रिकवर कशा पद्धतीने, केसेस कशा आहेत?
मेजॉरिटी रोग रुग्ण यातले सपोर्टिव्ह औषध उपचारांनी बरे होतात. काही रुग्णांना I C यूमध्ये किंवा इम्युनोथेरपीची गरज पडते किंवा व्हेंटिलेटरची गरज पडते. त्या सर्व सुविधा आत्ता सद्यस्थितीत सातारा जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत.
साधारणतः वयोमर्यादा कशी असणार असते की ह्या रुग्णांमध्ये एक ते साधारणतः वयाचं जास्त असतात का कमी वयातच लहान मुलांमध्ये हे
आत्ता जे मी पुणे जिल्ह्याची आकडेवारी बघितली तर पुणे जिल्ह्यात सर्व वयोगटात समान प्रमाणात अगदी दहा वर्षापासून साठ वर्षापेक्षा जास्त नागरिकांच्यामध्ये समान प्रमाणातच रुग्ण आढळले. एखादा विशिष्ट वयोगट जास्त बाधित झाला आहे असं काय सद्यस्थिती आढळून येत नाही. परंतु सातारा जिल्ह्यात तर ही सगळी मुलं आहेत ती पंधरा वर्षाच्या आतली आहेत.
साहेब, असे रुग्ण जर आढळले तर त्यासाठी वैद्यकीय पथक आपल्यापाशी रेडी आहे का? आपल्याकडं वैद्यकीय
आपल्याकडं अशा रुग्णांना तपासण्यासाठी आपण आमच्या सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचं सत्तावीस जानेवारी रोजी प्रशिक्षण घेतलेलं आहे. सर्व कर्मचाऱ्यांना याबाबत बेसिक ज्ञान दिलेलं आहे. त्यांनी सर्वे करून ते रुग्णांचं संशयित रुग्णांना नजीक शासकीय संस्थेत आल्यानंतर त्यांच्यावर औषधोपचार आणि संदर्भ सेवा या दोन्ही व्यवस्था आपण उपलब्ध ठेवलेल्या आहेत.
यासाठीच्या ज्या सोयी व्यवस्था केल्या, कोणते हॉस्पिटल आहेत का आपल्यापाशी का सरकारी?
आपल्याकडे याबाबतचे जे गंभीर रुग्णांसाठी सामान्य रुग्णालय सातारा या ठिकाणी सेवा उपलब्ध आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.